देखील आपली उपस्थिती या कार्यक्रमाला अर्जवून केलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अनिल सूर्यवंशी, माननीय अनिल सूर्यवंशी, गुलाबराव पाटील, प्रताप वंशी आणि खास करून प्राचार्य प्राध्यापक आमचे जुने मित्र कार्यकर्ते माननीय जगदीश जगदीशराव कदम यांनी माझ्या जीवनाबद्दल म्हणजे जे काही मला प्रमाणपत्र दिले त्याच्यामध्ये त्यांना त्यांनी एवढा अभ्यास केला की त्याच्यात सर्व सर्व माझं जे जे कार्य होतं, छोटा असो मोठा असो काही असो, त्याचा त्यांनी अर्धवरून त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. मी सगळ्यात आभार मानतो या गोष्टीचं की माझ्या मला हे जीवन पुरस् जीवन गौरव पुरस्कार देण्यामध्ये माननीय माजी आमदार ॲडव्होकेट पंडित गजा गंगाधरराव पटणे आणि त्याच्यानंतर निर्मल कुमार सचिव यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांना माझं या कार्यक्रमाचं म्हणजे माझ्या कार्याची एवढी कशी काय म्हणजे ते झाली की त्यांनी मला हे जीवन पुरस्कार देऊन माझ्या जीवनाचं सार्थक किंवा मी आतापर्यंत केलेल्या कार्याचं सार्थक त्यांनी केलेले आहे. तसेच या कार्यक्रमाचे रामराव राजेंद्र अंबरे, राजस्व पाटील आणि आमचे या कार्यक्रमाचं आयोजन करणारे हदगाव तालुका ग्रंथालयाचे अध्यक्ष संतोष कुमार यांनी देखील या कार्यक्रमाला ज्यावेळेस माझ्याकडे आले त्यावेळेस त्यांनी देखील मला म्हणले, हे असाच आपण का काका कार्यक्रम ठेवू, या कार्यक्रमाची आपण हे करू. तर मी त्यांना त्यावेळेस माझ्याकडे पटणे साहेब स्वतः स्वतः आले. ते झालं सूर्यवंशी झालं, कोण लहानकर वगैरे, कुबेर राठोड ही मंडळी होती. या सगळ्या मंडळीने मला सांगितलं की असं असं. मी म्हणलं, पटणे साहेब तुम्हाला काय माझ्या या म्हणजे हदगाव तालुक्यात जे कार्य काय माझं काही नांदेड वगैरे कार्यक्षेत्र नव्हतं, हदगावच्या कार्यक्षेत्रात मी काम केलं याची नोंद तुम्ही कशी काय घेतली त्याबद्दल त्यांनाही बोललो. या या संदर्भानं मी जास्त काही आपल्या वेळ घेणार नाही, पण या चळवळीमध्ये या म्हणजे या ग्रंथालय चळवळीमध्ये असलेले अतिथीगण या ठिकाणी उपस्थित आहेत, कार्यकर्ते आहेत, या सर्वांचे बंधू भगिनी उपस्थित असलेल्या बंधू भगिनी, आज आपल्या हदगाव नगरी मोठ्या उत्साहाने हे अधिवेशन संपन्न होत आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे होत आहे.
जय
यापूर्वी देखील माझ्याकडं पटणे साहेबांनी आणि निर्मल कुमार यांनी एकूण दोन हजार आठ मध्ये असाच प्रस्ताव माझ्याकडे त्यांनी ठेवला होता की या ठिकाणी आम्हाला ग्रंथालयाचं अधिवेशन घ्यायचं आहे. त्यांना मी एका शब्दामध्ये सांगितलं, तुम्ही अवश्य ठेवा, आम्हाला त्याची त्याची काय तयारी लागते, त्याचा काय खर्च येते ते आम्ही स्वतः करू. तेव्हा त्यांनी त्या त्या आमच्या शब्दाला मान देऊन दोन हजार आठ मध्ये त्यांनी इथं ग्रंथालयाचं अधिवेशन घेतलं होतं. मित्र, ग्रंथ हे आपले गुरु आहेत. सृष्टीच्या आरंभीपासून ईश्वराने वेदाच्या रूपाने आपल्याला कल्याणाचा मार्ग दाखवला. वैदिक प्राचीन ऋषी मुनीपासून आजच्या काळापर्यंत ग्रंथालयकार पुस्तकाच्या रूपाने आपल्या ज्ञानाचं देऊन समृद्ध बनवीत असतात.
जय श्री राम.
म्हणून ग्रंथ चळवळ ही अतिशय महत्वाची आहे. पण गंमत अशी आहे की आज आपण एवढाले मोठाले ग्रंथालय आहे, त्याच्यात कोणी जात नाही, त्याच्यात कोणी पुस्तक वाचत नाही, काढत नाही. ग्रंथालय आमच्या आमच्या ग्रंथालयामध्ये कमीत कमी दहा हजार पुस्तकं असतील. दरवर्षी पुस्तकं खरेदी करा, शासनाच्या त्या नियमाप्रमाणे आम्ही ते करत असतो. हदगाव नगरीमध्ये आम्ही ज्ञानधारा आरे ग्रंथाच्या माध्यमातून ग्रंथ चळवळ अधिक सक्रिय करण्याचा प्रथम प्रयत्न करत असतो. सध्याचे युग हे स्पर्धेचं युग आहे. विद्यार्थ्यांनी विविध पुस्तकांचा अभ्यास करून स्पर्धा परीक्षांची तयारी करून यश प्राप्त करावे असे मला वाटते. पण अनेक वेळ विद्यार्थी पुस्तका पुस्तकाचे वाचन करण्याऐवजी मोबाईलच्या आणि टी व्हीच्या या दोन्हीच्या सान्निध्यात माणूस असा अडकलेला आहे. युवक असो की मोठा माणूस असो, हा त्या या दोन टी व्ही आणि मोबाईलच्या याच्या आहारी गेलेला आहे. परंतु वाचनाचे माणसाचे माणसाची प्रगती होते होत असते. म्हणून म्हणून ज्या म्हणतात ना, वाचा तर वाच वाचा, तसे न करता मोबाईल आणि टी व्हीच्या आहारी जात आहेत, हे खेदाची गोष्ट आहे. मित्र, आपण आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढून ग्रंथाचे वाचन केले तर आपले ज्ञान समृद्ध होईल आणि आपली प्रगती होईल. मित्र, या ग्रंथालय चळवळी बरोबर बरोबर वेगवेगळ्या संस्थेमध्ये मी अनेक संस्थेमध्ये काम केलं. आज देखील, आज मितीला देखील मी कमीत कमी पाच सहा संस्थेचा ट्रस्टी आहो आणि निस्वार्थीपणानं मी तिथं काम करत असतो.
जय श्रीराम.
मला कुठल्याही स्वार्थाची, कुठल्याही गोष्टीची मला अपेक्षा नाही. त्या त्याच्या माध्यमातून मी काम करत असतो. करत असताना मला एक वेगळा आनंद मिळतो. कोणी सन्मान करावा, सन्मानपत्र द्यावे, पुरस्कार द्यावा या उद्देशाने नाही, तर सामाजिक व राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्राच्या माध्यमातून मी जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला करीत असतो. म्हणून आज माझे वय शहाऐंशी वर्षाचे आहे आहे असताना देखील मला समाजकार्य करण्याची प्रेरणा मिळते. माझ्या कार्याची दखल घेऊन ग्रंथालयाचे अध्यक्ष ग्रंथालयाचे अध्यक्ष माननीय माझे माजी आमदार ॲडव्होकेट गंगाधरराव पटणे व कार्यवाह निर्मल कुमार सूर्यवंशी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि मला जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा जन्मभर ऋणी राहील राहील. या सन्मानामुळे मला अधिक कार्य करण्याची प्रेरणा मिळेल असे वाटते.
पण मला या एका गोष्टीचं दुःख वाटते की माझ्या कार्याची नोंद माझ्या तालुक्यातल्या आमदार असो, खासदार असो, आणखी कोणतेही असो, त्यांनी दखल घेतली नाही, याचा जरा मला खेद वाटतो. मी अतिशय मला अधिक कार्य करण्याची प्रेरणा मिळते असे वाटते. मी अतिशय नम्र भावनेने या पुरस्काराचा स्वीकार करतो व पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे आणि उपस्थित बंधू भगिनींचे आभार व्यक्त करून माझे विचाराला या ठिकाणी विराम देतो.
जय श्री राम.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
औरंगाबाद पुढे.